चला, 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 चला.
पुढं हात लावा. पुढं नका हात लावू बरं का.
मागं नका हात लावू बरं का.
गावरवाडी येथील रहिवासी. आमच्या शेतात 5-6 दिवसापूर्वी पिंजरा लावला होता आणि रात्री तो बिबट्या अखेर जेरबंद झालेला आहे आणि अजूनही एक बिबट्या असल्याचं संशय आहे. हे छोटं पिल्लू आहे, पण मोठा बिबट्या पाण्यात येतो नेहमीच आमच्या इथं पाणी भरणाऱ्या लोकांमध्ये. तरी अजून एक पिंजरा लावण्यात यावा अशी वन खात्याकडे मागणी आहे आमची.
साधारणतः कधी बिबट्या पकडला गेला?
बिबट्या रात्रीच पकडला असताना, कारण काल पण आम्ही पाहून गेलो, पिंजरा मोकळाच होता. काल संध्याकाळपर्यंत, काल हलवण्याचा विचार होता, पण काल संध्याकाळी काहीच नव्हतं. आज सकाळी पाण्यात आला तर बिबट्या पिंजऱ्याचा जेरबंद झाला.
आपलं आहे ना.